काहून माहिती आहे का? टाळसर आवाज येत नाही.
बोला. हं.
चालू होतं बा.
कोणाला द्या का दादाराव?
नीट चालू आहे, सगळं चालू आहे.
घे महाराजाचं आहे. घे त्याच्यावर.
हॅलो. जय कलावंत,
महाराजाचा व्हिडिओ घ्या.
जय कलावंत, जय हरी, जय भीम, जय कलावंत. सज्जन हो, राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग संघर्ष समिती ही प्रत्येकाच्या हितासाठी, प्रत्येक कलाकाराच्या जीवनासाठी संघर्ष करीत आहे. हा संघर्ष या राष्ट्रीय लोककलावंत दिव्यांग संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान संदीप कुमारजी बोरकर यांनी हा संघर्ष चालू केलेला आहे. त्यांच्या संघर्षाला बुलढाणा जिल्ह्याचे सहसचिव धांडे महाराज, सिंदखेड राजाचे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष सुनीलजी पिसे, नवे नवे सिंदखेड राजाचे तालुका अध्यक्ष माझे खंदे समर्थक गाडेकरजी सर, लोणार तालुक्याचे सुनीलजी पिसे, आपल्या साखरखेडा विभागाचे दादारावजी, नवे नवे तर बुलढाणा जिल्ह्याच्या अध्यक्षा भांदुर्गीताई सुद्धा या समितीसाठी कार्य करत आहेत. सज्जन हो, ही संघर्ष समिती प्रत्येक कला कलाकारासाठी, जो कलाकार आतापर्यंत की तळातला तळातच राहिला, जसं श्रीकृष्ण परमात्माने बळीराजाला तळात घातलं, तसं या महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत या कलाकाराला आणि तळात घालण्याचं काम केले सज्जन हो. परंतु हे कुठेतरी थांबायला पाहिजेत, कलाकार वर यायला पाहिजेत, त्याच्या संसाराला या सरकारने, या सरकार मायबापाने थोडासा हातभार लावायला पाहिजे, असं आपले जे संस्थापक अध्यक्ष आहेत संदीप कुमारजी बोरकर यांचं मत आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी दोन हजार पंचवीस ला या कलाकारासाठी उपोषण मांडलं होतं, परंतु थातूर मातूर आपल्या सांस्कृतिक मंत्र्याने फोन केला आणि एक फोनद्वारे एक चॉकलेट दिलं आणि ते उपोषण मागे घ्यायला लावलं. त्यानंतर स्वतः जातीने गाडेकर भाऊ असतील, संदीप कुमारजी बोरकर असतील, धांडे महाराज असतील, काटे महाराज असतील, हे नागपूरला जाऊन आले हिवाळी अधिवेशनात, परंतु साधा त्यांचा फोन सुद्धा आपल्या सांस्कृतिक मंत्र्यांनी घेतला नाही.
फोन न घेण्याचं त्यांना काहीतरी वाटायला पाहिजे. या व्यासपीठावर वाईट शब्द काढता येत नाही, परंतु त्यांना लाज वाटायला पाहिजे. सर्वांची माफी मागून हा शब्द मी काढतोय की कलाकाराचा फोन सुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही, मग चॉकलेट द्यायचा काय अधिकार आहे तुम्हाला? या जनतेतून तुम्हाला सांस्कृतिक मंत्री केले, जनतेने तुम्हाला निवडून दिले कशासाठी? कलाकाराच्या हेळण्या करण्यासाठी. आतापर्यंत बऱ्याचशा समित्या आल्यात, बरेचसे पक्ष आले, परंतु कलाकारासाठी अजून कोणीही आवाज उठवला नाही. आणि तो आवाज उठवण्याचं काम माझे संदीपजी बोरकर करत आहेत आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम मात्र सरकार करतंय असं या चॉकलेटवरून वाटतंय. परंतु आता कलाकार गप्प बसणार नाही. संदीप कुमारजी बोरकर यांच्या मागे प्रत्येक तळागाळातला कलाकार आहे आणि आता लेखी आश्वासन दिल्याशिवाय हे उपोषण इथं मेहकर पंचायत समितीचं उपोषण आणि मागे घेतलं जाणार नाही. आता कोणत्याही आमिषाला, कोणत्याही चॉकलेट चॉकलेटाला संदीप कुमारजी बोरकर असतील, धांडे महाराज असतील, पिसे महाराज असतील किंवा पूर्ण संघर्ष समिती असे बळी पडणार नाही. कळत न कळत त्यावेळेस बळी पडली, परंतु सज्जन हो, आणि यासाठी प्रत्येक गावातील घराघरातील कलाकाराने, मग ताईबाई अक्का असो, कुणी लुळा पांगळा असो, वयोवृद्ध असो किंवा जवान तरुण असो, तो जर कलाकार असेल तर त्यांना नक्कीच या संघर्ष समितीसाठी आणि आपला थोडासा वेळ द्यायचा आहे. हे उपोषण चालूच राहणार आहे. आता थोड्या वेळाने बीबीहून येथे कलाकार मंडळी येणार आहे, ते सुद्धा त्यांची कला सादर करणार आहेत. नवे नवे चार वाजता सोमठाण्याहून मंडळी येणार आहे, ते त्यांचे कलाकार सादर सादर करणार आहेत. दादाराव भाऊ आपले विभागीय प्रमुख, साखरखेडा विभागीय प्रमुख आलेले आहेत, ते सुद्धा त्यांचं चवंडक आता माझ्या भाषणानंतर, गाडेकर भाऊच्या भाषणानंतर चवंडक हातात घेणार आहेत सज्जनो. आणि म्हणून प्रत्येक कलाकाराला याची जाण झाली पाहिजे आणि प्रत्येक कलाकाराने या संघर्ष समितीला वाहून घेतलं पाहिजे. या संघर्ष समितीसाठी आपला थोडा वेळ दिला पाहिजे आणि त्यावेळेसच कुठे सरकारला जाग येईल. नवे नवे येत्या चौदा तारखेला द्वादशीला प्रत्येक गावातून कलाकारांनी गाड्याच्या गाड्या यायचंय आणि मेहकरमध्ये शांततेच्या मार्गाने संघर्ष समितीचा आणि मूक मोर्चा निघणार आहे शांततेत. आणि आपण इंद्रप्रस्थ चौकात आणि काय तर रास्ता रोको करणार आहे. एक दहा मिनिट जर रास्ता रोको झाला मेहकरच्या इंद्रप्रस्थ चौकात तर नक्कीच आपले सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबच काय, परंतु फडणवीस साहेबांची झोप उडल्याशिवाय राहणार नाही सज्जनो. सांगायसारखं भरपूर आहे, बोलायसारखं भरपूर आहे, परंतु सिंदखेड राजाचे तालुका प्रमुख आणि ते सुद्धा आपले विचार मांडतील अशी मी त्यांना विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कलाकार, जय भीम, जय हरी.
एवढं मोठं भाषण
हा, आता हे करा ना, वेगळं घ्या.
लोक कसं.